मोठा नेता आपल्या पक्षात येतोय आणि आपण ज्याला उमेदवारी देतोय तो माझ्यासारखा कार्यकर्ता उमेदवारी दिली काय नाही दिली काय, तो आपल्यासोबत राहणार हे माहीत असताना सुद्धा राजकीय नफा नुकसान न बघता माझ्याला उमेदवारी दिली. आमच्या पार्टी कधी दोन खासदार असताना नाही घाबरली कशा म्हणजे कोणाला.
बरोबर.
सगळीकडे गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसची सत्ता होती, विरोधक होते, त्या त्यावेळी कधी चिंता नाही वाटली, भीती नाही वाटली. आता तरी पक्ष राज्यात सत्तेत होता, केंद्रात सत्तेत होता, भीती वगैरे काय. अक्कलकोट म्हणजे स्वामींची नगरी, अक्कलकोट म्हणजे महाराष्ट्राचं टेलेंट, म्हणजे सीमावर्ती भाग शेवटी राह असल्यामुळे तत्कालीन राज्यकर्त्यांकडून खूप दुर्लक्ष झालेला हा भाग. सत्तेत आल्यावर मला कायम ह्या गोष्टीची खंत होती की बाबा अक्कलकोटसारखं ठिकाण जे तीर्थक्षेत्र आहे, स्वामींची भूमी आहे आणि मूलभूत सुविधेसाठी लोकांना संघर्ष करावा लागतो. की राजकारण चुकीच्या लोकांच्या हातात ठेवू नका, राजकारण चांगल्या लोकांच्या हातात राहायला पाहिजे आणि त्यासाठी युवकांनी राजकारणात येणं गरजेचं आहे.